Audio Jungle.
आज पनवेल, उरण व खालापूर विभागातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पनवेलमधील कार्यालयात घेतली असता सर्व एकमुखाने मुख्य प्रवाहात सामील होण्याचे आग्रह धरल्याने व या संदर्भात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्याशी चर्चा केल्यावरच भाजपमध्ये प्रवेश करण्याचे आम्ही निश्चित केले असून येत्या सात मे रोजी स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आमच्या सर्व समर्थकांसह भाजपमध्ये जाहीर प्रवेश करत असल्याची घोषणा माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांनी सोमवारी सायंकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केली. विधानसभा निवडणुकीनंतर शेकाप पक्षाच्या आडमुठे धोरणावर पक्षाचे ज्येष्ठ नेते व आर्थिक बाजू भक्कमपणे सांभाळणारे उद्योजक जे एम म्हात्रे उर्फ भाऊ यांनी सोमवारी तातडीने बोलावलेल्या समर्थक कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर असंख्य समर्थकांनी पुढील राजकारणात मुख्य प्रवाहासोबत जाण्याचा मनोदय व्यक्त केला. पर्यायाने भाजपमध्ये जावे असा आग्रह सर्व समर्थकांनी केल्यामुळे अखेर जे एम म्हात्रे यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्याशी चर्चा केल्यानंतर भाजप प्रवेशाची तारीख व वेळ जे एम म्हात्रे यांनी जाहीर केली. गेले काही दिवस शेतकरी कामगार पक्षाच्या ध्येय धोरणावर जे एम म्हात्रे यांनी नाराजी व्यक्त केली. आपल्याला अपेक्षित असलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे मिळत नसल्यामुळे महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय गेल्या आठवड्यात त्यांनी घेतला होता. रविवारी झालेल्या पत्रकार परिषदेतही त्यांनी आपण अजूनही शेकापमध्ये असल्याचे जाहीर केले होते. त्यानंतर सोमवारी तातडीने आपल्या समर्थकांची बैठक पनवेल येथील गुरुशरणम कार्यालयात बोलावली. या बैठकीला शेकापचे अनेक मान्यवर आणि पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली होती. यावेळी सुद्धा जे एम म्हात्रे यांनी आपली भूमिका जाहीर करून उपस्थितांकडून त्यांची मते जाणून घेतली असता त्यांनी सुद्धा भाजपमध्ये जाण्यास समर्थन दिल्याने आज आम्ही भाजपात जात असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी पनवेल महानगरपालिका जिल्हा चिटणीस गणेश कडू, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, कार्यालयीन चिटणीस जितेंद्र म्हात्रे, माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ, माजी नगरसेवक सुनील बहिरा, रवींद्र भगत, प्रीती जॉर्ज म्हात्रे, पुष्पलता मढवी, सारिका म्हात्रे, सुरेखा मोहकर, उद्योगपती हरिश्चंद्र सिंग सग्गू, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, विलास मोहकर, युवा नेते जॉर्ज एल टी पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
करते ते
रामशेठ ज्या दिवशी आम्हाला हे करतील संध्याकाळी कळवणार आहेत का कोण येतील किंवा काय कसं आहे त्यावेळी येतात. आज आज तुम्हाला अद्याप सांगू शकत नाही. तुम्हाला ते दिसणार आहे. त्या दिवशी आम्ही तुम्हाला तो कागदच देऊ सर्व सर्व मंडळीला की त्या एक एक गोष्ट आपल्याला सांगतो, निश्चित दुःख होतो सर्व मंडळीला सोडून जाताना, पण हे जात असताना सत्तेच्या प्रवाहामागे जाण्याचा हेतू एकच आहे का जनतेची कामं होणं फार गरजेचं आहे. कारण शेवटी जनता मोठी आहे, हे मात्र एकट्या काय मोठा नाही, त्याच्या स्वार्थाकरता जात नाही, पण जनतेच्या प्रश्नांकरता आम्हाला हा पक्ष प्रवेश करावा लागतो. हे बघा, मला खरोखर मी एकोणतीस तारखेला ज्या दिवशी याच्यातून बाहेर पडलो आपल्या महाविकास आघाडीतून, त्याच्यानंतर माझी मन बदली करण्याकरता फक्त एवढंच सांगत होते की आपण मंडळी थांबावा की आपण विचार करू, पण त्याच याच्यामध्ये दोन अडीच तास मीटिंग चालल्यानंतर लोकांनी जे जे प्रश्न विचारले ते मी त्यांना त्याचं उत्तर दिल्यानंतर ते सुद्धा भावूक झाले की माझ्यावर काहीतरी अन्याय होतो. या पद्धतीने मी त्या दिवशी जाहीर केलं का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. आणि मला दुःख हेच होतो का मी सत्तेचाळीस वर्ष एका पक्षाने मला भरपूर मान सन्मान दिला. पनवेल या नगरपालिकेचा डायरेक्ट नगराध्यक्ष चौऱ्याहत्तर साली पाटील साहेब झाले होते, त्याच्या दिबा पाटील, त्याच्यानंतर मी दोन हजार साली झालो, एवढा मोठा मला मान दिला होता. सिडकोचा डायरेक्टर सुद्धा त्याच वेळी मला दिला होता. हे पक्षाने मला भरपूर दिलाय, जनतेने भरभरून प्रेम दिलाय. त्याच्यापेक्षा ते जाताना दुःख होतं, पण शेवटी कुठं तरी जसं आता विचारलं मला आपल्या पत्रकारांनी का तुमचा मान सन्मान जो झाला नाही, अपमान झाला. अपमानाचा विषयच असा आहे का आम्ही सध्या ज्या पार्टी ऑफिसमध्ये बसत होतो ती बिल्डिंग डेव्हलपमेंटला गेल्यानंतर या बिल्डिंगचा काम पूर्ण झाला, मग त्याचा आपण तीस तारखेला हे ठेवला होता उद्घाटन नवीन ऑफिसचा. त्यावेळी मला कोणीही सकाळी फोन केला नाही नेहमीच्या पद्धतीप्रमाणे, पण मी जसा जाहीर केला एकोणतीस तारखेला का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, आमच्या नेते मंडळींनी सांगितलं का आम्ही महाविकास आघाडी सोबत आहोत, आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसचा उद्घाटन होता, त्या ऑफिसमध्ये मला बोलवला सुद्धा नाही, तरी पण मी माझा प्रेम म्हणून दुपारी दीड वाजता ऑफिसला गेलो. मी तिथं गणेशाच्या पूजनाला पा- नमन केलं आणि मी तसाच बाहेर आलो. एकंदरीत इथली परिस्थिती बघितली, पनवेल उरणचे दोन्ही आमदार भाजपचे आहेत आणि शिंदे साहेबांचा सुद्धा आम्हाला बोल बोलवत होते, अजितदादांचा सुद्धा, तटकरे साहेब सुद्धा यांची सुद्धा बोलवण्यात येऊन, पण इथं एकमेव असं आहे का हे दो, दोन पक्षांचे दोन्ही आमदार, म्हणजे बीजेपीचे दोन्ही आमदार उरण पनवेलला असल्यामुळे शेवटी हा आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. कारण शेवटी जनतेची कामं सत्तेमधूनच होतात, ते सुद्धा सत्तेत आहेत, पण इथं मला शेवटी कुठे गेलो तर इथून मला बीजेपी सोबत गेल्याशिवाय पर्याय नव्हता.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.